Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
छत्रपती संभाजीनगर बजाज नगरात उद्योजकांच्या घरावर धाडसी दरोडा. केअरटेकरला रिलॉ रिव्हॉल्वर दाखवून चाळीस किलो चांदी, आठ किलो सोन्याची लूट. बजाजनगरमधील उच्चभ्रू वसाहतीतील घटना घडल्यामुळे व्यावसायिकासह नागरिकात घबराटीचे वातावरण. बजाजनगरात उच्चभ्रू वसाहतीत राहणाऱ्या उद्योजकांच्या घरावर सहा दरोडेखोरांनी दरोडा टाकत केअरटेकरला गन दाखवून चाळीस किलो चांदी, आठ किलो सोन्याची लूट केल्याने परिसरात मोठे दहशतीचे आणि भीतीचे वातावरण पसरले आहे. बजाजनगरातील प्लॉट नंबर आर एल त्र्याण्णवमध्ये राहणारे संतोष लड्डा हे उद्योजक वास्तव्यास आहेत. त्यांचा मुलगा क्षितिज लड्डा अमेरिकेत शिक्षण घेत असल्याने लड्डा कुटुंबीय लड्डा कुटुंबीय अमेरिकेला गेलेल्या असल्याने त्यांच्या घराची रखवाली आणि देखभाल झळके नावाचे केट केट केअरटेकर करतात. दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एकच्या सुमारास संजय झळके हे केअरटेकर घरी असताना झालेल्या सहा दरोडेखोरापैकी दोघांनी गेटच्या मध्ये प्रवेश करत केअरटेकरला गन लावून घरात प्रवेश केला. घरातील ड्रायव्हरमध्ये असलेले चाळीस किलो चांदी तसेच आठ किलो सोने लुटून दरोडेखोर पसार झालेत. या घटनेमुळे परिसरातील उद्योजकासह नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आणि दहशतीचे वातावरण पसरले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच M I D C Waluj police घटनास्थळी दाखल झाले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट देव राजाळे, छत्रपती संभाजीनगर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.